आज करूयात आपण उपवासाचे पापड. हे बघा, तळलेला पापड तुम्ही बघू शकता किती असा छान खुसखुशीत झालेला आहे. इथे आपण अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. तो भाजून घ्यायचा छान, कारण आपल्याला त्याचं पीठ बनवायचं आहे. तो भाजला की मिक्सरला छान बारीक होतो. तर हे प्रमाण किती आहे तर मी तुम्हाला सांगते. इथं बटाटे अडीच किलो बटाटे घेतलेले आहेत मी आणि अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर बटाटे आपण कुकरला उकडून घेतले, त्याचं साल काढून ते खिसणीने खिसून घेतले, त्या साबुदाण्याचं पीठ केलं मिक्सरला आणि ते पीठ बटाटे उकडलेले बटाटे जे खिसले त्याच्यामध्ये आपण ते पीठ घातलं, मिरची घातली चवीनुसार आणि मीठ घातलेलं आहे. तर बघू शकता हा मळून गोळा असा झालेला आहे, घट्ट असा गोळा होतो. तर या गोळ्याचं आपल्याला काय करायचं आहे, उकड घ्यायची एक, म्हणजे आपले ते पीठ छान शिजणार आहे. साबुदाण्याचं पीठ जे कच्चं असतं, बघू शकता मी काय केलं, त्या पिठाचे उंडे केले एक मोठे मोठे आणि ते चाळणीत पाण्यात आपण जसं उकडतो, उकड जशी घेतो तसं मी ते चाळणीत ठेवले गोळे आणि एक दोन ते तीन मिनिट त्याला उकड घेतली. हे बघा, मी एक बॅच उकडून घेतलेली आहे, परत दुसरी बॅच ठेवलेली आहे उकडायसाठी. एक दोन ते तीन मिनिटात त्याला छान वाफ येते आणि बघा आपलं उकडून बघा शिजलेलं आहे ते पीठ. याने काय होतं तर साबुदाण्याचं जे पीठ असतं ते आपलं शिजतं छान. बटाटा तर उकडलेला आहेच, पण साबुदाण्याचं पीठ जे कच्चं असतं ते छान उकडलं जातं आणि पापड आपला खुसखुशीत होतो, म्हणून ते उकडून घ्यायचे आहेत. बघा मी ते गोळे परत एकसारखे कालवून घेतलेले आहेत. चला आपण आता पापड करूयात. तर पुरी यंत्राच्या साहाय्याने आपण हे पापड करणार आहोत. कॅरी बॅगला मी दोन्ही साईडनी तेल लावलं, चमच्याच्या साहाय्याने एक छोटासा गोळा घेतला आणि ते प्रेस करून बघा पापड केलेले आहेत. मी ते पापड घरातच करून घेतले, आधी प्लास्टिकवरती ते पापड घरातच केले. हे बघा, चमच्याने तो गोळा घेतला तर आपल्याला हाताला चिटकत नाही आणि हातसुद्धा चिकट होत नाहीत. एक गोळा घेतला, त्याच्यावरती कॅरी बॅग ठेवली, प्रेस करून घेतला. अशा प्रकारे मी सगळे पापड करून घेतले. तर तुम्ही लक्षात ठेवा, अडीच किलो बटाट्याला अर्धा किलो साबुदाण्याचं पीठ एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. एकदम सुंदर असे पापड तयार होतात. तर हे या प्रमाणात पापड माझे जवळजवळ एकशे तीस ते एकशे चाळीस पापड तयार झाले. मीडियम साईजचे पापड मी इथे करून घेतलेत. हे बघा, मी घरातच सुकवलेत ते पापड. दोन ते तीस तीन तासानंतर मी ते उन्हात तीन दिवस ठेवले पापड. तीन दिवस उन्हात ते छान वाळलेले आहेत, बघू शकता तुम्ही. चला तर आपण आता हे पापड तळून बघूयात. बघा आपण पापड तळल्यावरती किती छान उमलतोय हा आपला पापड. तुम्हाला मी तळून सुद्धा हे पापड दाखवलेले आहेत. एकदम छान असं पापड तयार होतो, खायला सुद्धा एकदम टेस्टी आहे. आणि साईजमध्ये बघू शकता आपला पाप कच्चा पापड बघा आणि तळलेला पापड बघा, उमलून किती मोठा होतोय. एकदम छान असा पापड तयार आहे. नक्की करून बघा तुम्ही हा पापड. Thank you.